खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक रिपीट सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे. विठ्ठल मंदिर ते संतोषी माता चौकापर्यंतच्या दोन नाममात्र खड्ड्यांसाठी चाळीस लाख रुपयांची टेंडर नोटीस मनपाने प्रकाशित केल्याची धक्कादायक बाब उघडकीस केली आहे. हा तर सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी पैशांची एक प्रकारे उधळपट्टीच असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे मनपाचा भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. मनपाच्या या अजब कारभाराचा सर्वसामान्यांसह सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप नोंदवत तात्काळ टेंडर नोटीस रद्द करण्याची मागणी केली आहे.
दोन महिन्यांपूर्वीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची धुळ्यात सभा संपन्न झाली. त्यांच्या सभेसाठी शहरातल्या सर्वच रस्त्यांची डागडुजी करण्यात आली होती. त्यानंतर मात्र विठ्ठल मंदिर ते संतोषी माता चौकापर्यंतच्या रस्त्यावर केवळ दोन नाममात्र लहान स्वरूपाची खड्डे पडले आहे. मात्र या दोन खड्ड्यांसाठी मनपा प्रशासनाने तीन जानेवारीला टेंडर नोटीसमध्ये रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी चाळीस लाख रुपयांच्या निधीची टेंडर नोटीस प्रकाशित केली होती. मात्र जे काम पाच ते दहा हजार रुपयात होणार असल्याने त्या कामासाठी चाळीस लाखांचा निधी कशासाठी? सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी पैशांवर भ्रष्टाचार डल्ला नाही का? या भ्रष्टाचारातून कुणाची घरे भरणार आहात? असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसह शिवसेनेने उपस्थित केले आहे.
त्याने प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये स्पष्टपणे त्यांनी कामाचा उल्लेख केलेला आहे की विठ्ठल मंदिर ते कल्याण भवनपर्यंतच्या रस्त्यावरती खड्डे बुजवणे आणि खड्डे बुजवून त्या ठिकाणी डांबरीकरण करणे या कामासाठी महानगरपालिकेने चाळीस लक्ष रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. पंधरा तारखेपर्यंत निविदा त्या ठिकाणी सबमिट करायची आहे. धुळेकरांनो, लक्षात घ्या की आज या रस्त्यावरती एकही खड्डा पडलेला नसताना महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना या रस्त्यावरती कुठं खड्डे दिसले याच्याकरता हे चित्रीकरण या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि धुळेकरांची कशा प्रकारे फसवणूक महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम असतील, महापालिकेचे अभियंते असतील, शहर अभियंते असतील किंवा तत्सम अधिकारी किंवा पदाधिकारी असतील, हे कशा प्रकारे धुळेकरांची या ठिकाणी फसवणूक करतायत हे या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दाख आमचा हा दाखवण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही यानंतर आयुक्त मॅडमांना भेटून ही संपूर्ण निविदा या ठिकाणी रद्द करण्याची आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत आणि अशा कुठल्याही प्रकारचे कामं या पुढे भविष्यामध्ये देखील होऊ देणार नाही अशी ग्वाही आम्ही त्यांच्याकडनं घेणार आहोत. आणि जर अशा प्रकारचे बेकायदेशीर कामं ते करत असतील तर आयुक्तांना आम्ही त्यांच्या दालनामध्ये देखील घुसू देणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देतो.
मनपाच्या या भ्रष्ट कारभाराची देखील ईडीमार्फत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांसह शिवसेनेने केली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या हक्काच्या पैशांवर धडधडीत डल्ला मारण्याचा हा प्रकार असल्याचं समोर आला आहे. ही प्रकाशित केलेली टेंडर नोटीस मनपा प्रशासनाने तात्काळ रद्द करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस.
एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे, असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे. नाशिक पाठोपाठ नंदुरबारमध्ये सात वर्षीय बालकाचा नायलॉन मांजाने बळी घेतल्याची घटना घडली आहे. शासनासह प्रशासनाने नायलॉन मांजावर बंदी घातलेली असताना देखील नायलॉन मांजाचा सर्रासपणे वापर होताना दिसत आहे. बालकाच्या मृत्यू प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या आजोबासोबत दुचाकीवर जात असताना नायलॉन मांजामुळे सात वर्षीय कार्तिक एकनाथ गोरवे या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सात वर्षीय बालकाचा नाहक बळी गेल्याने नंदुरबारमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. एकंदरीत घडलेल्या प्रकारामुळे बालकाच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला आहे. प्रतिनिधी साबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस.
एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे, असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या पारोळा रोडवरील संपर्क कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गटारी तुंबल्या आहे. या तुंबलेल्या गटारींमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. माजी खासदाराच्या संपर्क कार्यालयाबाहेर स्वच्छता नसेल तर सर्वसामान्य नागरिकांच्या घरासमोरील गटारींचं काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या संपर्क कार्यालयात धुळे जिल्ह्यासह मालेगाव, सटाणा, बागलाण यांसह विविध भागातून नागरिक विविध कामांसाठी येत असतात. मात्र संपर्क कार्यालयासमोरच गटारी तुंबल्याने अनेक नागरिकांना नाकाला हात लावत आत प्रवेश करावा लागत आहे. या गटारी तुंबल्याने आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. नेहमीच या भागातील गटारी तुंबत असल्याने मनपासह माजी खासदारांच्या प्रतिनिधींनी लक्ष देऊन स्वच्छता करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे. धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला सोनगीर नजीक गळती लागली आहे. या गळतीमुळे लाखो लिटर शुद्ध पिण्याच्या पाण्याची नासाडी झाली आहे. तापी पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला नेहमी गळती का लागते? पुन्हा पुन्हा गळती बंद करण्यासाठी का काम करावं लागतं? गळती बंद करण्यासाठी केलेलं काम दर्जेदार होत नाही का? यांसह विविध प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. मुंबई आग्रा महामार्गावरील सोनगीरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या तापी पाणी पुरवठा पाईपलाईनला मोठ्या प्रमाणात गळती लागल्याचा प्रकार समोर आला आहे. या गळतीमुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत आहे. मात्र सातत्याने या पाईपलाईनला गळती का लागते? मनपा प्रशासन वेळोवेळी या पाईपलाईनची देखभाल दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च करून देखील गळतीचे प्रमाण थांबणार कधी, असे प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे. नुकत्याच अहिल्यानगर येथे झालेल्या पोलीस विभागीय क्रीडा स्पर्धेत धुळे जिल्हा पोलीस दलाच्या खेळाडूंनी दबदबा निर्माण करत घवघवीत यश संपादन केलं आहे. या क्रीडा स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करण्यासह पदक मिळवणाऱ्या खेळाडूंसह प्रशिक्षकांचं पोलीस अधीक्षकांनी कौतुक करत शाबासकीची थाप पाठीवर थोपटली आहे. अहिल्यानगर येथे झालेल्या पोलीस दलाच्या विभागीय क्रीडा स्पर्धेत volleyball, basketball, hockey, weightlifting, judo या क्रीडा प्रकारात धुळे जिल्ह्याच्या पोलीस दलातील खेळाडूंनी जिल्ह्याचं नाव रोशन केलं आहे.
अहिल्यानगर येथे नाशिक रेन स्पोर्ट्सचं आत्ताच नुकतंच समाप्ती झाली. त्यामध्ये धुळे जिल्ह्याने देखील अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आपल्याला अनेक ठिकाणी म्हणजे व्हॉलीबॉल असेल, बास्केटबॉल असेल, हॉकी असेल, वेटलिफ्टिंग असेल, जुडो असेल, याच्यामध्ये आपल्याला अतिशय चांगले पदकं मिळाले. तर त्या अनुषंगाने आपण सर्व कोचेसला इथे सत्कार केलेला आहे आणि त्याचप्रमाणे जेवढ्या जेवढ्या लोकांना मेडल्स मिळाले त्यांचा सगळ्यांना आपण वैयक्तिकरित्या देखील इथे सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे.
या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासह क्रीडा स्पर्धेत यश संपादन करणारे मुकेश जाधव, भूषण खलानेकर, अझहर शेख, राहुल गुंजाळ, संदेश बैसाने, सचिन माळी, राहुल गवळे, दीपक चौधरी, गोपाल निळे, विनोद पाडळकर आदी खेळाडू यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक रिपीट सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.
शिंदखेडा केंद्रस्तरीय जिल्हा परिषद मराठी शाळेत ऑलिम्पिक पदक विजेते स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्ताने शालेय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धा तालुक्यातील पाटणगाव पंच मंडळाची आशापुरी माता माध्यमिक विद्यालय पाटण येथे घेण्यात आली. त्यात शिंदखेडा केंद्रातील सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता. यात शंभरहून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेचे उद्घाटन शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी डॉक्टर सी के पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून म्हणून पाटण गाव पंच मंडळाचे अध्यक्ष जगदीश केशव मराठे, उपाध्यक्ष विनायक यशवंत पवार, संचालक प्रशांत जगदीश मराठे, गट समन्वयक सी जी बोरसे, प्राथमिक शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश बागुल, कैलास शिंदे, हेमंत शेवाळे, मुख्याध्यापक पंकज कौठळकर आदी उपस्थित होते. सदर स्पर्धा प्रथम केंद्रीय स्तरीय स्तरावर इयत्ता एक पहिली ते पाचवीच्या जिल्हा परिषद मराठी शालेय विद्यार्थ्यांसाठी होत्या. त्यात पन्नास मीटर धावणे, पंचवीस गुणिले चार रिले मुले मुली लंगडी, सांघिक मुले मुली लांब उडी असे खेळ प्रकार घेतले जाणार असून प्रत्येक केंद्रातून प्रत्येक खेळ प्रकारातील प्रथम क्रमांकाचा खेळाडू तालुका स्तरावर नेतृत्व करणार आहे. विजेत्यांना सव्वीस जानेवारीला सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येणार असल्याची माहिती गट शिक्षणाधिकारी डॉक्टर सी के पाटील यांनी दिली आहे.
जिल्हा परिषद शाळांसाठी क्रीडा स्पर्धाचं आयोजन आज पूर्ण तालुक्यामध्ये नव्हे पूर्ण जिल्ह्यामध्ये केंद्र स्तराचं नियोजन जिल्हा परिषद आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी नलावडे साहेब, त्याचबरोबर आमचे शिक्षण अधिकारी डॉक्टर कुंवर मॅडम यांच्या आदेशान्वये आपण साजरा करतो आहोत. आजचा दिवस महत्त्वाचा म्हणजे आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय खाशाबा जाधव आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण आपल्या तालुक्यामध्ये केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक केंद्रावर आज जिल्हा परिषदच्या शाळेतल्या बालगोपाळांसाठी पहिली ते आठवीपर्यंत दोन गटांमध्ये आपण केंद्रस्तराच्या स्पर्धा घेत आहोत. त्याच्यानंतर दोन दिवसांनी म्हणजे परवा सतरा तारखेला तालुकास्तरीय स्पर्धांचं आयोजन आपल्याला करायचं आहे. गट शिक्षणाधिकारी म्हणून मी आपल्या केंद्रस्तराच्या स सर्व <clears throat> खेळाडूंसाठी स्पर्धेच्या शुभेच्छा देतो. विशेषतः आज शिंदखेडा केंद्राच्या स्पर्धा या आशापुरी देवीच्या माध्यमिक विद्यालयामध्ये म्हणजे आशापुरी देवीच्या आशीर्वादाने आज त्यांच्या छायाछत्राखाली आपण या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर आमचे ज्येष्ठ विस्तार अधिकारी आणि या केंद्राचे केंद्रप्रमुख, आपल्या तालुक्याचे केंद्र केंद्र समन्वयक आदरणीय सी जी बोरसे यांना आणि त्यांच्या पूर्ण टीमने सर्व मुख्याध्यापकांना या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे टीम उपस्थित आहेत. आज आपण त्याचं उद्घाटन या ठिकाणी करत आहोत. परत या केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी सर्व माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
मध्ये हेलसिंकी येथे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी कांस्यपदक मिळवलं, पण त्याच्यासाठी त्यांनी पाच कुस्त्या जिंकल्या. पाचही कुस्त्या पाच मिनिटाच्या आत जिंकून त्यांनी आपल्या भारतामध्ये महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं. आणि शेवटची कुस्ती जी त्यांची ज्या कुस्तीपटूशी होती त्यांना अक्षरशः पंधरा मिनिटं समोरच्या कुस्तीपटूला खाशाबा जाधव यांना हरवण्यासाठी वेळ लागला. शेवटच्या एक गुणाने खाशाबा जाधव हे पराभूत झाले. पण असा या महाराष्ट्राचे खाशाबा जाधव यांच्या जन्मदिना निमित्त मी आशापुरी देवी पाटणगाव पंचमंडळ संचलित सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे त्यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
प्रास्ताविक मुख्याध्यापक पंकज कवटळकर तर सूत्रसंचालन पाटण शिक्षक पंकज पवार यांनी केले. यावेळी केंद्र स्तरावरील क्रीडा शिक्षक व पाटण विद्यालयातील शिक्षक व शिक्षिका यांनी परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा. खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक रिपीट सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे, असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.